श्री दुर्गा सप्तशती अध्याय सहावा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम ओम गम गणपते नम. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. भैरव सर्वज्ञेश्वर त्यांची अर्धांगी सुंदर. पद्मावती तेजोभास्कर तिचे चिंतन करीत असे. नागासनी विराजमान नागमणी मणिभूषण त्रिनेत्र सुह सुहास्य वदन ऐसे ध्यान ती तियेचे. भाळी चंद्रकोर शोभत कुंभ कपाल करांत जपमाळ सव्य हातात त्या देवी ते नम नमितसे. ऐसे देवीचे करोनी ध्यान ऋषी म्हणती नृपा लागोन देवीचे ऐकोनी वचन दूत जाई माघारा. जाऊन या शुंभापाशी दूत म्हणे नृपा परियसी ती स्त्री उन्मत्त परियसी युद्ध करावे म्हणतसे. ऐकोनी दूताचे वचन दैत्य होई को कोपायमान. सेनापती धूम्रलोचन त्यासी आज्ञा देतसे. तुवा त्वरित जाऊनी आणि तिसी पकडोनी तिचे केस धरोनी ओढीत येथे आणि पा. तिचे कोणी रक्षक असती देव गंधर्व यक्ष मारुनी टाका त्वरित उपेक्षा जरा करू नका. शुभ शुंभ आता घेऊन सेनापती धूम्रलोचन पाच सहस्र सेना घेऊन तेथून या निघाला. येऊन या देवीपाशी दैत्य म्हणे परियसी चल निशुंभ निशुंभापाशी अथवा ओढोनी नेईन मी. देवी म्हणे दैत्यासी तू पराक्रमी असी विशाल सेना तुझपाशी नेई ओढोनी मजला तू जरी असेल सामर्थ्य नेई मजला ओढीत. धूम्र धूम्रलोचन धावत श्री दुर्गेसी धरावया. देवी शब्द म्हणत धूम्रलोचन भस्म होत. सिंह आकांत करीत दैत्य सैन्या माझारी शस्त्र वर्षाव करीत देवीने मारिले दैत्य आठ सहस्र सेनेप्रत यमसदना धाडिले देवीने. शुंभासी कळे समाचार देवीने मारिले असुर क्रोधे कापे थरथर शुंभ दैत्य देत ते धवा. महादैत्य चंड चंड त्यासी पाचारी त्वरित म्हणे सहा सेने सहित तुम्ही जावे तेथवरी आसुरी माया शस्त्र अस्त्र सोडा त्या स्त्रीवरी त्वरित मारा मारा तिसी सिंहासीत मगची यावे माघारा. जरी ती शरण येत बांधून आणा येथे मी प्रतीक्षा करीत आहे येथे बैसलेला. दैत्य आज्ञा देऊन एक लक्ष सेना जमवून चंडमुंड घेऊन निघाले पहा युद्धासी. दुर्गा सप्तशती ग्रंथ षट अध्याय वर्णिला येथ ऋषी नृपासी सांगत सार्वणिक मन्वंतरा माझारी.